नमस्कार मित्रांनो, खानदेश टी व्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तीस एप्रिल, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा जुना म्हैस बाजार दाखवतोय. तर मागचे दोन तीन बाजार आपण धुळे जुना बाजारात आलेलो नाही मित्रांनो, तुम्हाला मीना बाजार दाखवत होतो, तर आज तुम्हाला जुना बाजार दाखवणार आहे. तर सध्या मित्रांनो बाजारामध्ये गर्दी खूप कमी आहे, म्हशी पण कमी आहे, घेणाऱ्याची संख्या कमी आहे. तरी साजिदभाईची दावणी मित्रांनो, यांच्या दावणीच्या तुम्हाला म्हशी वगैरे दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू करायला विसरू नका. तर आज जाफराबादी म्हशींसाठी हा खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार. क्या तोल पे है क्या?
हाँ, तोल पे आठ दिन लगी दादा.
आठ दिन लेंगे क्या तोल पे?
दस भैंसे अपने पास,
दस बजे क्या जाफर है क्या?
चार जाफर है, पाँच छह मुर्रा है.
पाच छः मोरा आहे,
हो, थोड़ा बहुत भारी मेरे पास.
जोडा भारी आहे. तर मित्रांनो बघू शकता म्हशींची क्वालिटी वगैरे, मोठ्या मापाच्या म्हशी मित्रांनो. एक नंबर क्वालिटी है भैया.
ये पूरी ढीली पड़ी अभी तो आठ दिन लगी, बहुत लगेगी दादा.
दिले आठ दिन लेगी, बहुत लगेगी बरोबर.
फिर तीनों भैंसे भारी है.
अरे वाह,
ये गाभन है.
हे गाभण है क्या?
हाँ,
बहुत बडी भाई. तर मित्रांनो क्वालिटी बघू शकता, एक नंबर.
हाइट कितनी हाइट भैंस की?
हाइट तो बहुत बढ़िया है ना. क्या बोला है भैया इसके अनस भैया?
तीन ग्यारह.
तीन ग्यारह है क्या जी? कितनी दूध वाली है भैया ये?
ये गाभन है,
ते अंदाज अपना बीस के आगे देगी क्या?
बीस के आगे दूध देगी.
तर मित्रांनो वीस प्लसची का म्हैसी बघू शकता तुम्ही. एक नंबर आहे मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी. और ये वाली भैया
इसको भी चालू है टाइम का आठ नौ लीटर दूध चालू है,
एक टाइम का आठ नौ लीटर चालू है क्या जी? जनी है क्या वो?
जनी हुई है.
कितना चालू है अभी? आठ नौ लीटर एक टाइम का जी जी.
आठ लीटर एक टाइम का.
क्या बोलने की कितनी इसके?
इसकी दो इक्यावन.
दो एकावन्न बोलने की. तर मित्रांनो क्वालिटी तशी, त्यामुळे तशी किंमत आहे. और ये वाली ये तोल पे है अभी.
हाँ, ये भी गाभन है, बता इसके एक सत्तर.
कितना बोला इसका तुमने? एक सत्तर.
हाँ,
तर मित्रांनो जशी क्वालिटी राहते तशी किंमत आहे, बघू शकता यांची दोन एकावन्न क्वालिटीवर.
ये दोनों से बड़ा कार इसका आएगा, बहुत लगेगी भैंस, पूरी ढीली पड़ी.
हाँ, खास इसका बड़ा है क्या? जी जी, पूरी डील जी.
यहाँ तक कैसा आएगा, यहाँ तक पूरा ऊपर से नीचे तक पूरा कैसा आएगा इसका.
अरे वाह, कैसा है? कितना निकालेगी अंदाजा है?
ये भी निकालेगी टाइम के सात आठ आठ लीटर दूध निकालेगी,
आठ लीटर एक टाइम का निकालेगी निकालेगी.
पंद्रह सोलह में कम नहीं करेगी.
ये मुरा है क्या अपनी? कहाँ की अपनी हरियाणा की क्या?
हरियाणा की
तर मित्रांनो मित्रांनो हे मुरा जातीच्या म्हशी, मुरा जातीची म्हैस फक्त अनस भाई आणता मित्रांनो धुळे मार्केटमध्ये, मग कोणी जाणत नाही त्यांच्याकडेच तुम्हाला अशा दोन्ही जातीच्या म्हशी पाहायला भेटेल. जाफर आणि मुरा दोघी ठेवता मित्रांनो ते. सब मुरा आहे.
दांत में छः।
हे दात में छे सिर्फ. अरे वा. तर मित्रांनो बघू शकता फक्त सहा जाती.
चलो अभी चौदह टन चालू है।
चौदा लीटर दूध चालू है का? अरे वाह. कितने दूध वाली है सब? दस से ऊपर वाली है ना?
बारह बारह तेरह तेरह ठंडा भी चालू है, बारह बारह के आगे चालू है।
बारह तेरह के ऊपर वाली है. बारह के आगे चालू है सबका.
हाँ,
अरे वाह, एक नंबर, बहुत बढ़िया. अरे वाह, ये छोटी का है.
ये छोटी है, गाभन है, कच्ची है।
क्या बोल रहे इसके?
एक पंद्रह।
अब ये जो मुरा की क्या रेंज है अपने पास?
भाव तो कुछ ही बोलने का होगा, डेढ़ का देने का एक चालीस का भाव देने का।
एक चाळीस का भाव आहे. तर मित्रांनो सांगायला तर असू शकते काही किंमत, पण एक चाळीसचा भाव आहे त्यांना म्हशी द्यायची आहे. एक नंबरच्या क्वालिटी. भैया अपना नंबर बोलो.
अपना नंबर है seven zero two zero nine five seven eight seven nine.
Seven nine. तर तुम्हाला म्हशी घ्यायचं असेल मित्रांनो त्यांची नेहमीची दावण तर येऊ शकता तुम्ही. असं नाही की बाजारच्या दिवशी, इतर दिवस पण त्यांच्या म्हशी इथं इथंच असतात मित्रांनो.
अपने पास चौबीस घंटे भैंस मिलेगी, कभी भी आओ।
चोवीस घंटे भैंस मिलेंगे कभी भी आओ. कधी आले तिथे मित्रांनो तरी तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटणार आहे आणि चांगल्या क्वालिटीच्या जातीवंत म्हशी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता तुम्ही म्हशींची, एक नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटतील. सध्या कसं आहे मित्रांनो, बाजारामध्ये म्हशीने असा विषय नाही, म्हशी आहेत पण ते कसं घेणाऱ्याची संख्या कमी आहे, त्यामुळे ते आता व्यापारी पण म्हशी कमी आणताय. जेव्हा घेणारे असतात मित्रांनो मग तेव्हा मग बाजारामध्ये तुम्हाला म्हशी पण पाहायला भेटतील तेवढ्या आणि घेणारे पण तेवढे पाहायला भेटतील. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर
हाँ कर लो भैया, उसको भी कोने में बंद ले पहले ये भैंस को इधर ले ले। हम समझ भाई दोनों भैंसा एक एक करके।
तुमची वीस दोन नंबरच्या.
तर या म्हशींचा सौदा झालेला आहे मित्रांनो.
त्यांच्याकडे तुम्हाला मित्रांनो दहा लिटरच्या पुढच्या म्हशी पाहायला भेटतील.
ये कम की ले रहा है, ये कम की ले रहा है, बस अब
जान दे, ये देख, तेरा भी जान दे, मेरा भी जान दे. ये ये आणि ये ऊपर की म्हैस मागेल ना, ये ये आणि ऐसी म्हैस देता.
भाई को खेटना बोल रहे हैं.
देख, आण बेन आणव, दे दे बेन आता.
जा लेके जा, जा उधर मंदिर लेके जा, पक्का बयाना चेक करने के जो मैं साथ में आता चल.
भाऊ, कोणती घेतली म्हैस? तिकडं बांधलेली का?
हाँ, समझ में आए, तुम इधर आ जाओ, बच्चा लगा देते उसको. भैंस बीच के नहीं जो आज मंगलवार है, बाकी सब इधर आओ, भैंस को तुम्हारे हाथ से नल जैसी दाल इंशाल्लाह एक धार का भरोसा आने का भाड़ा मैं दे दूंगा.
आदमी को चेक कराने का है. चले.
हाँ जा.
अय, तेरा भरोसा है की नहीं?
हाँ थोड़ी उसको लेकर उसने मना किया था मेरे को, उसने बोला किया मैं.
तर मित्रांनो, आता कसं आहे, इथं बाजारामध्ये एवढ्या खास म्हशी वगैरे नाही येत सध्या. म्हणजे म्हशी तर येते पण जास्त येत नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला फक्त बाजारातील म्हशी दाखवणार आहे. इथं काही किमती वगैरे विचारत नाही. इथं किमती काय तुम्हाला माहिती आहे. सध्या दहा लिटरची म्हैस नव्वद लाखच्या पुढे भेटते आता, जर चांगल्या क्वालिटीची घेतली तर. पावसाळ्यामध्ये मित्रांनो इथं पूर्ण तुम्हाला म्हशी पाहायला भेटतात. आता एक बघू शकतो तुम्ही, म्हशी नाही तिथं बाजारामध्ये. आणि इथं तर एवढी गर्दी असते मित्रांनो, सीझनमध्ये जबरदस्त गर्दी असते. इथं सुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम पूर्ण बाजार खाली आहे. बाजारामध्ये व्हिडिओ बनवायचं म्हणजे मन होत नाही मित्रांनो, पण खास करून तुमच्यासाठी बनवतो. जर तुम्हाला बाजारात यायचं असेल तर जेव्हा आपण मार्केटमध्ये एंट्री करू, बाजारात जेव्हा आपण मार्केटमध्ये एंट्री करतो मित्रांनो, तेव्हा अगोदर आपल्याला गिरगाई लागतात. आणि समोरचा जो बाजार आहे सरळचा, इकडं हा जुना बाजार आहे. आणि इकडं पुढं गेलं तर तुम्हाला काय मध्ये मित्रांनो, इकडं पुढं पुढं मध्ये गेली तर तुम्हाला सरळ शेतकऱ्यांच्या म्हैस बाजार पाहायला भेटेल. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.